आत्ता फक्त तीन मिनिटाचं बॉडी, पूर्ण बॉडीचा व्यायाम स्ट्रेचिंग केल्यागत करतोय आपण. टायमर लावतो, स्टार्ट करतो. स्टार्ट केलं आहे, तीन मिनिटाचं फक्त. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. अल्टरनेटला एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. हात पुढे घ्या. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. कमरेवर ठेवायचे आणि फक्त पाय पुढे घ्यायचे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. दोन्ही पायाचे. दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. दोन्ही पायात अंतर घ्या. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. फक्त तीन मिनटं करतोय आपण. टायमर लावलेला आहे आणि आज पंचवीस डिसेंबर आहे, लक्षात ठेवा. येईल ते दिवस आपल्यासाठी खूप महत्त्वाचा असतोय. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. आता जायला तेवढं खाली जायचं, पुढून जायचं असं. खाली जाताना श्वास सोडायचा. एक, वर या. खाली जाताना श्वास सोडा. दोन, पूर्ण पायाच्या पाठीमागचा भाग, कमरेचा भाग ताण निघू द्या. तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ आणि दहा. फक्त स्ट्रेचिंग केलं का, एक पाय पुढे घ्यायचा, एवढं झालं तेवढं शिस्तीत वर जायचं, लय पण पाठीमाग ताण देऊ नका. एक, रिलॅक्स व्हा. दोन, रिलॅक्स. तीन, चार आणि पाच. तीन मिनिट आपण झालेत. दुसरा पाय अपोजिट करतोय. एक, दोन, तीन, चार आणि पाच. तर अशा पद्धतीने आपलं तीन मिनिटाचा बघा पूर्ण बॉडीचा व्यायाम झाला. त्यामुळे व्यायामाला कारण कारण अजिबात सांगू नका, व्यायामाला सुरुवात करा. पोट आणि वजन कमी करायचा हा लांबचा भाग ठेवा. तुमचं सातत्य ठेवलं की जवळ राहतच नाही, ते जातच, शंभर टक्के कमी होतंय. पण आपण काय म्हणतो की मी सकाळी चांगला व्यायाम केला, एक तास दीड तास दोन टाईम जेवलोय, पण बाकीच्या वेळेस आपण जर कंटिन्यू बसून असेल तर तो पण फायदा आपल्याला होणार नाही. हा मी माझा अनुभव सांगतो या. त्यामुळे बाकीच्या वेळेस सुद्धा आपल्या हालचाल होत नाही, त्याच्यावरसाठी आपण हे नवीन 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 काहीतरी प्रयोग करतोय. आणि अशाच माझ्यासाठी फॉलो करा. फक्त कारण कारण सांगायचं नाही, व्यायामाला सुरुवात करा. धन्यवाद.